मोडनिंब येथील श्री विकास महामुनी यांच्या घरातील गौरी आरासची होत आहे चर्चा. श्री विकास महामुनी यांची सुकन्या कुमारी प्रगती महामुनीला लहानपणापासूनच क्रिकेटचे वेड आहे. त्यातूनच ती श्री संगनबसवेश्वर कन्या प्रशालेत माध्यमिक शिक्षण घेत असताना ती तिच्या विद्यालयाच्या संघाकडून खेळत असताना तिने शालेय क्रिकेट स्पर्धेत विभाग स्तरापर्यंत मजल मारली होती. तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन अंतर्गत होणाऱ्या निमंत्रित क्रिकेट स्पर्धेत सोलापूर जिल्ह्याकडून 15 वर्ष वयोगटात ती 2 वेळा खेळली आहे. याच क्रिकेटच्या प्रेमातून तिने यावर्षी गौरी आरास म्हणून भारतीय क्रिकेट संघ मैदानावर खेळत आहे याचे हुबेहूब चित्र उभा केले आहे. ही आरास करत असताना तिला तिचे आई वडील, भाऊ श्रेयश यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ही आरास करण्यासाठी तिने घेतलेले कष्ट हे कौतुकास्पद आहे. तसेच एखाद्या गोष्टीविषयी असणारं प्रेम आणि कौतुक हे चिरंतन असतं हेही यावरून लक्षात राहते. याच पद्धतीच्या सजीव देखाव्यातून समाजव्यवस्था, कला, क्रीडा आणि साहित्य यांच्या परंपरा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला गेला. हेच यावर्षीच्या गौरी आरास देखाव्यातून स्पष्ट झाले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राची कला, साहित्य, संस्कृती यांची परंपरा पुन्हा एकदा समाज नव्या जोमाने आणि प्रतिभेनं जिवंत ठेवतो याची जाणीव झाली.